महायुती सरकारने निवडणुकीदरम्यान व्हिजन महाराष्ट्र नावाच्या ना आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याचे आणि त्यांना कर्जमुक्त करण्याचे आश्वासन दिले होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी प्रति क्विंटल बारा हजार रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले. या महायुती सरकारला सत्तेत येऊन दोन महिन्यांपासून अधिक काळ झाला आहे. त्यामुळे महायुती सरकारने शेतकऱ्यांचा प्रश्न हाती घेतला आहे. महायुती सरकारने दिलेल्या योजनेनुसार ऐंशीचा कालावधी द्यावा आणि पुढील वर्षाचा पीक विमा त्वरित मिळावा आणि शेतकऱ्यांच्या इतर मागण्या सरकारने ऐकून घ्याव्यात, यासाठी आम्ही आज कार्यालयासमोर बसून निषेध करत आहोत. जिल्हा दंडाधिकारी वर्धा शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी.
संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव, कापसाला बारा हजार रुपये भाव, कापसाला बारा हजार रुपये भाव, पीक विम्याची रक्कम,
हमारी सरकार सोयाबीन किसानों को संकट से
रक्कम
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव, कापसाला बारा हजार रुपये भाव, पीक विम्याची रक्कम.
उबारने को पांच हजार रुपये दे रहे हैं. महायुति सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य छह हजार प्रति क्विंटल करने का भी।
अ, महायुती सरकारने जे निवडणुकीच्या दरम्यान व्हिजन महाराष्ट्र या त्यांच्या घोषणापत्रातून काही आश्वासनं दिले होते, ज्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, भावांतर योजना, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव या मागण्या त्यांनी आता आश्वासन त्यांनी दिले होते. या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आजचे धरणे आंदोलन आहे. सरकार स्थापन होऊन महिना लोटला आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, पालकमंत्र्यांची नेमणूक झालेली आहे. असं असताना सुद्धा कर्जमाफी करण्याची कुठली हालचाल सरकारकडून दिसत नाही आहे. सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्याची हालचाल कुठे दिसत नाही आहे. भावांतर योजना आणण्याची सुद्धा हालचाल कुठे दिसत नाही आहे. त्यासोबतच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांची रखडलेली आहे. सोलर कृषी पंपाची सक्ती हटवून विद्युत वितरण कंपनीद्वारे वीज जोडणी द्यावी, या सर्व मागण्यांसाठी आणि या त्यांच्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी आजचे धरणे आंदोलन आहे.